नमस्कार मित्रांनो, मी technical gopal patil. आज कृषी प्रदर्शन बारामती येथे आपल्याला Oswal कंपनीचा जो solar pump आहे मित्रांनो, magel tyala पंपमध्ये वेंडर लिस्ट येऊ शकते. त्याच्यानंतर कुसुम योजनेमध्ये जो मिळालेला आहे, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो, हे जे तुम्ही बघू शकता Oswal कंपनीचं स्ट्रक्चर आहे. टोटल सहा प्लेट्स आहेत आणि हा तीन एच पीचा solar pump आहे मित्रांनो.
हा डेमोसाठी आहे इकडं.
कंपनीचा solar pump मित्रांनो. मी तुम्हाला त्याच्यानंतर पाण्याचा प्रेशर दाखवतो, त्याच्यावर मॉनिटर वगैरे आणि त्याच्यानंतर त्या कंपनीचे जे कर्मचारी त्यांच्यासोबत आपण चर्चा करू. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने त्यांनी मॉनिटर दिलेलं आहे Oswal कंपनीचं सोलर पंपचं, तीन एच पीचा solar pump मित्रांनो. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मोटर चालू बंद करण्यासाठी बटन दिलेलं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला पाण्याचा पण प्रेशर दाखवतो. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने फिटिंग पण अतिशय छान दिलेली मित्रांनो. त्याच्यानंतर हेवी मटेरियल्स दिलेलं आहे Oswal कंपनीचं सोलर, बघू शकता. आता मोटर चालू आहे, त्यांची मी तुम्हाला प्रेशर दाखवतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा प्रेशर आहे, तीन एच पी सोलर आहे मित्रांनो Oswal कंपनीचं. तुम्ही बघू शकता प्रेशर. आता सकाळचे वाजलेले साडेनऊ, साडेनऊ वाजता प्रेशर आहे, बघू शकता. त्याच्यानंतर आता आपण त्यांच्यासोबत माहिती घेऊ.
नमस्ते.
तर या पंपबद्दल तुम्ही काय माहिती सांगणार आहात Oswal कंपनीचं?
पंपला आपला Oswal pump आहे. त्याच्यामध्ये आपण अ, पाचशे वीस वॅटचे सहा पॅनल देतो तीन एच पीसाठी. आता मागे त्याला सोलर अंतर्गत गव्हर्नमेंटकडे याला नव्वद ते पंच्याण्णव टक्के सबसिडी सुरू आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर शेतकरी ज्याला गरज आहे ते सगळे शेतकरी यामध्ये लाभ घेऊ शकतात.
बरोबर.